शहरातील स्वप्नालय बालगृहातून शनिवारी सकाळी पाच अल्पवयीन मुली अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर बालगृहातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांमध्ये मोठी चिंता पसरली आहे. माहितीनुसार अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी सुमारे आठ वाजता केअरटेकर कविता सुभाष पंडित यांनी बालगृहातील पाच मुलींचा अचानक गायब झाल्याची तक्रार पनवेल शहर पोलीस ठाण्यात नोंदवली. त्यानंतर दुपारी बारा वाजता गुन्हा नोंदणी क्रमांक पाचशे सत्याहत्तर दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय दंड संहितेचे कलम तीनशे त्रेसष्ट नुसार अज्ञात आरोपी विरुद्ध प्रकरण दाखल करण्यात आले. बेपत्ता झालेल्या मुलींचे वय बारा ते सोळा वर्षे असून त्या उत्तर प्रदेशातील देवरिया तसेच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतील रहिवासी आहेत. घटना समजताच पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे व पोलीस निरीक्षक अभिजित अभंग यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तपासाची जबाबदारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील वाघ यांच्यावर सोपवण्यात आली असून पोलीस विविध भागात सखोल शोध मोहीम राबवत आहे. स्थानिक नागरिकांनी बालगृहातील कर्मचाऱ्यांचा निष्काळजीपणावर प्रश्न उपस्थित केला असून बालगृह प्रशासनाने या घटनेबाबत माध्यमांपासून माहिती लपवण्याचा प्रयत्न केल्याचेही लक्षात आले आहे. या घटनेमुळे बालगृहातील मुलींच्या सुरक्षिततेबाबत गंभीर चिंता निर्माण झाली आहे. पोलीस अधिकारी या प्रकरणाचा सर्व अंगाने तपास करत असल्याचे स्पष्ट केले आहे. ते म्हणाले की कोणत्याही प्रकारचा तडजोड न करता आरोपींना शोधून काढण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि बालगृहातील मुली सुरक्षितपणे परत आणण्यासाठी आवश्यक ती सर्व कारवाई केली जाईल.